श्री गुरुदेव दत्त. आपल्या सर्वांचे जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण 9 ते 15 जून हा आठवडा मेष ते मीन सर्व 12 राशींसाठी नोकरी, व्यवसाय, करिअर, पैसा, आरोग्य, शिक्षण, प्रेम, कुटुंब या बाबतीत कसा असेल, तसेच या आठवड्यात वटपौर्णिमा आणि संकष्टी चतुर्थी येत आहे, याचा प्रत्येक राशीवर काय परिणाम होईल हे तुम्ही पाहणार आहात. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये प्रत्येक राशीनुसार शुभरंग, शुभमंत्र आणि शुभ उपाय हे देखील तुम्ही जाणून घेणार आहात माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. साप्ताहिक राशी भविष्य जाणून घेण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish Easy Astrology या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तुमच्यासाठी काय विशेष आहे ते. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने करडा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम धर्मराजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. सप्ताहाच्या सुरुवातीला कुटुंब सुख लाभेल. आठवड्याच्या शेवटी कामात यश मिळेल आणि आव्हानात्मक कामे पूर्ण कराल. कोणाशीही वाद घालणे खूप नुकसानकारक ठरू शकते. प्रवासादरम्यान आरोग्याची आणि सामानाची काळजी घ्या. राजकीय क्षेत्रात मध्यस्थी करायला जाऊ नका. नोकरी आणि व्यवसायामध्ये तुम्हाला चांगल्या संधी मिळतील. तुमच्यावर कामाची जबाबदारी वाढेल. या आठवड्यात चांगल्या कामांसाठी पैसा खर्च होईल. मालमत्ता खरेदीचे स्वप्न पूर्ण होऊ शकते किंवा वडिलोपार्जित मालमत्ताही मिळू शकते. विद्यार्थ्यांना कमी मेहनतीने मोठे यशही मिळू शकते. जे सिंगल आहेत त्यांची अचानक एखाद्या खास व्यक्तीशी भेट होऊ शकते. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. संततीचा सहवास लाभेल. विवाहित लोकांचे जीवन आनंदी असेल. मित्रांकडून भेटवस्तू मिळतील आणि त्यांच्या सहवासात वेळ आनंदात जाईल. या आठवड्यात शारीरिक स्वास्थ्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. जास्त ताण घेऊ नका. पोटाची तक्रार जाणवू शकते, त्यामुळे पथ्य पाळा. रक्तदाबाचा त्रास होण्याचीही शक्यता असल्याने नियमित तपासणी करणे गरजेचे आहे. या आठवड्यात मेष राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे रोज सकाळी कापुरासोबत एक तमालपत्र जाळून दिवसाची सुरुवात करा. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने पिवळा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अंतकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीसाठी हा आठवडा चढ उतारांचा असणार आहे. या आठवड्यात तुम्ही स्वाभिमानी बनाल, परंतु थोडा अहंकारही तुमच्यात असेल. काही कामे तुम्हाला जास्त कष्ट न घेता त्याचे फळ देतील. अचानक काही प्रवास तुम्हाला करावे लागतील. सप्ताहाच्या सुरुवातीला कुटुंबासाठी वेळ द्याल.
करिअरच्या क्षेत्रात काही अडचणींचा सामनाही तुम्हाला करावा लागू शकतो. आर्थिक व्यवहारांमध्ये काही अडथळे येण्याची शक्यता आहे. तथापि आठवड्याच्या उत्तरार्धात परिस्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये वरिष्ठांचे सहकार्य मिळेल आणि व्यवसायात एखादा मोठा करार किंवा काम मिळण्याचीही शक्यता आहे. आर्थिक बाबतीत समाधानकारक स्थिती असेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळण्याचीही शक्यता आहे. प्रेमसंबंधासाठी हा महिना अनुकूल आहे. विवाह इच्छुकांना एखादी चांगली बातमी मिळू शकते. विद्यार्थ्यांनी अधिक एकाग्रतेने अभ्यास करणे खूप गरजेचे आहे. या आठवड्यात पटकन राग येण्याची शक्यता आहे, त्यामुळे मानसिक ताण वाढू शकतो. तसेच नेत्रविकार किंवा दातांची दुखणी तुम्हाला जाणवू शकतात, त्यामुळे आरोग्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका आणि नियमित तपासणी करा. या आठवड्यात वृषभ राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे रोज रात्री झोपताना 2 हळकुंडे उशीखाली नियमित ठेवा. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने जांभळा व नारंगी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कालाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीसाठी हा आठवडा साधारण असेल. या सप्ताहात तुम्हाला इतरांचे सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमची कामे अगदी सोपी होतील. आत्मविश्वासाने आणि सकारात्मक दृष्टिकोनातून काम केल्यास यश निश्चित मिळेल. प्रवासाचे योग आहेत, परंतु प्रवासात सावधगिरी बाळगा. महत्त्वाचे निर्णय घेताना विचारपूर्वक घ्या. घाई गडबडीत कोणताही निर्णय अजिबात घेऊ नका. धार्मिक कार्यात भाग घेण्याची संधीही तुम्हाला मिळेल. नोकरदार वर्गाला कामात स्थिरता जाणवेल. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा आठवडा अनुकूल आहे. गुंतवणुकी संदर्भात सावधगिरी बाळगावी लागेल. तसेच पैशांच्या व्यवहारात स्पष्टता ठेवणेही आवश्यक आहे. या आठवड्यात विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे अधिक मन लावून लक्ष द्यावे लागेल. प्रेमसंबंधामध्ये काही गैरसमज होण्याची शक्यता आहे. अविवाहितांना नवीन स्थळे चालून येतील. कौटुंबिक जीवन आनंदी असेल. घरात एखादे मंगल कार्य होण्याचीही शक्यता आहे. मित्रांकडून आणि नातेवाईकांकडून तुम्हाला चांगले सहकार्य मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने या आठवड्यात तुम्हाला पोटाशी संबंधित समस्या जाणवू शकतात, त्यामुळे संतुलित आहार घ्यावा लागेल. या आठवड्यात मिथुन राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे रोज सकाळी कापुरासोबत 3 लवंगा जाळून दिवसाची सुरुवात करा.
कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने निळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नीलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही सामाजिक कार्यात सक्रियपणे सहभागी होऊ शकाल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. प्रवास करण्याची शक्यता आहे, परंतु प्रवासात सावधगिरी बाळगा. महत्त्वाचे निर्णय घेताना अनुभवी व्यक्तींचा सल्ला अवश्य घ्या. घाई गडबडीत कोणताही निर्णय घेणे शक्यतो टाळा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास अनेक अडचणींवर मात करता येईल. बोलताना शब्द जरा जपूनच वापरा, अन्यथा गैरसमज होण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये बढती किंवा नवीन जबाबदाऱ्यांची संधी मिळू शकते. व्यवसायात नवीन व्यवहार व प्रोजेक्टची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक लाभ होऊ शकतो. या आठवड्यात अनावश्यक खर्च टाळा आणि गुंतवणुकीचे निर्णय खूप विचारपूर्वक घ्या. आर्थिक बाबतीत कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. प्रेमसंबंधात या आठवड्यात काही गैरसमज किंवा मतभेद होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात मालमत्तेशी संबंधित बाबींवरून वादविवाद होऊ शकतो. विद्यार्थ्यांना अभ्यासात काही अडथळे येण्याचीही शक्यता असली तरी चिकाटीने अभ्यास केल्यास चांगले यश मिळू शकते. या आठवड्यात आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. डोळ्यांशी किंवा पोटाशी संबंधित काही समस्या तुम्हाला जाणवू शकतात. या आठवड्यात कर्क राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे कुंकू लावलेले 5 रुपयांचे एक नाणे नियमित जवळ ठेवा. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने हिरवा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वृकोदराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही सामाजिक कार्यात सक्रिय सहभागी व्हाल, ज्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. प्रवास करण्याची शक्यता आहे आणि हा प्रवास सुखकर होईल. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. तुम्ही आत्मविश्वासाने आणि योग्य विचार करून निर्णय घ्याल. तुमची सकारात्मक ऊर्जा इतरांनाही प्रभावित करेल. कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत तुमच्या नेतृत्व गुणांमुळे तुम्हाला कामात यश मिळेल. व्यवसायात गुप्त शत्रूंपासून सावध राहावे लागणार आहे. नोकरी शोधणाऱ्यांना चांगल्या संधी उपलब्ध होतील. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा उत्तम आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. अचानक धनलाभ होण्याचीही शक्यता आहे. प्रेमसंबंधासाठीही हा आठवडा खूपच चांगला आहे. एकमेकांबद्दल आदर आणि प्रेम वाढेल. अविवाहितांना मनासारखा जोडीदार भेटण्याचीही शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात आनंद आणि समाधान राहील. मुलांकडून एखादी चांगली बातमी मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा चांगला राहील. तुम्ही उत्साही आणि सकारात्मक राहाल. जुनाट आजारांपासून आराम मिळू शकतो. मात्र कामाच्या अतिताणामुळे थोडासा थकवा जाणवेल. या आठवड्यात सिंह राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे रोज रात्री झोपताना 3 दालचिनी उशीखाली नियमित ठेवा. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने निळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम पाशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही इतरांच्या कामात जास्त लक्ष न घालता स्वतःच्या कामाकडे लक्ष द्या. तसेच कोणाशीही वाद घालणे टाळा. प्रवासाचे योग आहेत, परंतु प्रवासात सावधगिरी बाळगा आणि आरोग्याची विशेष काळजी घ्या. नकारात्मक विचारांपासून थोडेसे दूरच राहा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अधिक परिश्रम करावे लागतील आणि नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याची तयारीही ठेवावी लागेल. व्यवसायात नवीन व्यवहार किंवा प्रोजेक्टमध्ये सावधगिरी बाळगा. कोणताही महत्त्वाचा व्यावसायिक निर्णय खूप विचारपूर्वक घ्या. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा सामान्य राहील. खर्चावर नियंत्रण ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बचत आणि गुंतवणुकीकडे अधिक लक्ष देणेही फायद्याचे ठरेल. प्रेमसंबंधामध्ये आपल्या जोडीदाराशी संवाद साधताना खूप संयमाने बोला. कुटुंबात जुन्या वादांना पुन्हा उकरून काढू नका. मुलांच्या आरोग्याची व शिक्षणाची तुम्हाला चिंता सतावेल. विद्यार्थ्यांना शिक्षणात अधिक लक्ष द्यावे लागेल. अभ्यासात एकाग्रता टिकवून ठेवणे महत्त्वाचे आहे. या आठवड्यात पोटाशी संबंधित समस्या, अपचन किंवा त्वचेशी संबंधित काही तक्रारी तुम्हाला जाणवू शकतात. या आठवड्यात कन्या राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे रोज रात्री झोपताना 5 मिरे असलेला पाण्याचा तांब्या डोक्याजवळ ठेवा. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने निळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कृतांताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. हा आठवडा महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अत्यंत चांगला आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल, तसेच तुमची सकारात्मक ऊर्जा इतरांनाही प्रभावित करेल. कला, साहित्य किंवा टेक्निकल क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष यश मिळेल. तुम्ही सामाजिक कार्यात सक्रियपणे सहभागी व्हाल, ज्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीची दखल घेतली जाईल. व्यवसायात नवीन व्यवहार किंवा भागीदारीची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक लाभ होईल. या आठवड्यात आर्थिक स्थितीही अधिक मजबूत राहील. तुम्ही आर्थिक गुंतवणुकीचे योग्य निर्णय घ्याल, ज्यामुळे भविष्यात नक्की फायदा होईल. प्रेमसंबंधासाठी हा आठवडा खूपच चांगला आहे. तुमचे नाते अधिक घट्ट होईल आणि प्रेम वाढेल. अविवाहितांना मनासारखा जोडीदार भेटण्याचीही शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात आनंद आणि समाधान राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवाल, ज्यामुळे नातेसंबंध अधिक मजबूत होतील.
उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा विशेष अनुकूल आहे. नवीन कौशल्य शिकण्याची संधी तुम्हाला मिळेल. या आठवड्यात कामाच्या अतिताणामुळे थोडासा थकवा जाणवू शकतो. पुरेशी विश्रांती आणि संतुलित आहार घ्या. या आठवड्यात तूळ राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज सकाळी 5 कापुराचे तुकडे जाळून दिवसाची सुरुवात करा. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने जांभळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम दंडधराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवणे फायदेशीर ठरेल. वाहन चालविताना सावधगिरी बाळगा आणि आरोग्याची काळजी घ्या. अचानक काही अनपेक्षित घटना घडण्याची शक्यता आहे, त्यामुळे मानसिक तयारी ठेवा. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अधिक परिश्रम करावे लागतील. वरिष्ठांशी संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न करा. नोकरीमध्ये बदल करण्याचा विचार करत असाल तर हा काळ योग्य नाही. व्यवसायात तुमच्या विरोधकांपासून थोडेसे सावधच राहा. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा संमिश्र राहील. खर्चावर नियंत्रण ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बचतीकडे लक्ष द्या आणि अनावश्यक वस्तूंच्या खरेदीपासून थोडेसे दूर राहा. प्रेमसंबंधात काही गैरसमज किंवा मतभेद होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात काही प्रमाणात तुम्हाला तणाव जाणवू शकतो. शांतपणे चर्चा करून तुम्ही त्या पद्धतीने निर्णय घ्या आणि त्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांना शिक्षणात अधिक कष्ट करावे लागेल. मन लावून अभ्यास केल्यास नक्कीच यश मिळेल. आरोग्याच्या बाबतीत या आठवड्यात विशेष लक्ष देणेही गरजेचे आहे. विशेषतः पोटाशी संबंधित समस्या, अपचन किंवा मूत्रमार्गाशी संबंधित काही तक्रारी तुम्हाला जाणवू शकतात. वाहन चालवितानाही सावधगिरी बाळगा. या आठवड्यात वृश्चिक राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे 2 तमालपत्र नियमित जवळ ठेवा. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने राखाडी व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शमनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा राहील. काही बाबतीत यश मिळेल तर काही ठिकाणी अधिक प्रयत्न करावे लागतील. कामाच्या ठिकाणी काही नवीन आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. कोणतीही महत्त्वाची कामे दुसऱ्यांवर सोपवू नका. कामात काही अडथळे येऊ शकतात, परंतु तुमचे प्रयत्न तुम्हाला नक्की यश मिळवून देतील. व्यावसायिकांसाठी हा आठवडा चांगला राहील. तुमची एखादी रखडलेली योजना पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा आनंद घेऊन येईल. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. घर किंवा वाहन खरेदीचे तुमचे स्वप्न पूर्ण होण्याचीही शक्यता आहे.
गुंतवणूक करण्यासाठी हा चांगला काळ आहे. प्रेमसंबंधामध्ये एकनिष्ठता आणि विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे. कुटुंबात चर्चा करून गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून घरात शांतता राहील. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा आव्हानात्मक असला तरी टेक्निकल विषयात तुम्हाला चांगले यश मिळेल. या आठवड्यात पोटाशी संबंधित समस्या त्रास देऊ शकतात. आहारावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. वाहन चालविताना किंवा प्रवासादरम्यान अधिक सावधगिरी बाळगा. मानसिक शांततेसाठी योग किंवा ध्यान करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. या आठवड्यात धनुराशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे 3 हळकुंडे नियमित जवळ ठेवा. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने हिरवा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जीवितेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र फलदायी राहील. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला तुमची क्षमता सिद्ध करण्याची संधी मिळेल. वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवा आणि कोणताही वाद घालू नका. व्यवसायात नवीन संधी तुम्हाला मिळतील आणि जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावाही मिळू शकतो. भागीदारीचे नवे प्रस्ताव येऊ शकतात. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चांगला राहील. अनपेक्षित धनलाभ होण्याचीही शक्यता आहे. मालमत्ता खरेदी विक्रीसाठी हा काळ अनुकूल आहे. प्रेमसंबंधात गोडवा राहील. एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ मिळेल. अविवाहितांसाठी नवीन स्थळे पाहण्यासाठी चांगला काळ नाही. कुटुंबासाठी तुम्ही अधिक वेळ देणे आवश्यक आहे. लहान सहान गोष्टींवरून होणारे वाद टाळून सामंजस्याने वागल्यास कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अनुकूल आहे. अभ्यासात लक्ष केंद्रित करणे सोपे होईल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना अधिक मेहनत घ्यावी लागेल. या आठवड्यात हाडे किंवा सांध्यांशी संबंधित समस्या त्रास देऊ शकतात. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा आणि नियमित व्यायाम करा. या आठवड्यात मकर राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज सकाळी 5 मिरे कापुरासोबत जाळून दिवसाची तुम्ही सुरुवात करा. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने पिवळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महिषाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीसाठी हा आठवडा अनुकूल आणि सकारात्मक राहील. तुमच्या कामात तुम्हाला यश मिळेल आणि नशिबाची साथही मिळेल. तुमच्या प्रेमळ बोलण्याने तुम्ही विरोधकांनाही मित्र बनवू शकाल. विशेषतः महिला त्यांचा बहुतेक वेळ पूजा किंवा धार्मिक कार्यात घालवतील.
नोकरदारांसाठी हा आठवडा चांगला असेल. वरिष्ठ आणि कनिष्ठ सहकारी तुमच्या कामाची प्रशंसा करतील. मात्र तुमचे काम बिघडविण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांपासून तुम्हाला अत्यंत सावध राहावे लागेल. व्यवसायात बाजारात अडकलेले पैसे अनपेक्षितपणे परत मिळतील, परंतु नवीन आर्थिक व्यवहार करताना जरा सावधगिरी बाळगावी लागेल. या आठवड्यात एखाद्या नवीन बचत योजनेत, म्युच्युअल फंडात किंवा शेअर बाजारातही गुंतवणूक करा. प्रेमसंबंधामध्ये तुम्ही जोडीदारासोबत चांगला वेळ घालवा. नातेसंबंध अधिक घट्ट होतील. कुटुंबासाठी हा आठवडा चांगला राहील. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे आणि त्यांना केलेल्या अभ्यासाचे चांगले फळ मिळेल. आरोग्याच्या बाबतीत हा आठवडा चांगला राहील. व्यायाम केल्यास आणि प्रकृतीकडे दुर्लक्ष न केल्यास तुम्ही नक्कीच तंदुरुस्त राहाल. कोणतीही आरोग्याची समस्या तुम्हाला जाणवणार नाही. या आठवड्यात कुंभ राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे चिमूटभर काळे तीळ नियमित जवळ ठेवा. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने निळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कर्म कराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा राहील. काही ठिकाणी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल तर काही ठिकाणी आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे ठरेल. नोकरदारांनी कामावर लक्ष केंद्रित करा आणि वेळेवर काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवणे फायदेशीर ठरेल. व्यवसायात काही नवीन ऑर्डर्स मिळण्याची शक्यता आहे, परंतु जास्तीचे ऑर्डर घेण्यासाठी कोणतेही कर्ज घेऊ नका. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मध्यम राहील. खर्च वाढण्याची शक्यता असल्याने बजेटचे नियोजन करणे महत्त्वाचे ठरेल. काही अनपेक्षित खर्च उद्भवू शकतात. प्रेमसंबंधात एकमेकांच्या भावनांचा आदर करा आणि अनावश्यक वाद टाळा. कुटुंबात विवाहित जोडप्यांनी आपल्या जोडीदाराशी समजूतदारपणाने वागणे महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा आव्हानात्मक असू शकतो. अभ्यासात लक्ष केंद्रित करणे कठीण होऊ शकते. या आठवड्यात आरोग्याची विशेष काळजी घेणेही आवश्यक आहे. पोटाशी संबंधित समस्या किंवा सर्दी खोकल्याचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो. आहारावर नियंत्रण ठेवा आणि बाहेरचे खाणे टाळा. तसेच वेळेवर आणि पुरेशी झोप घ्या. या आठवड्यात मीन राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे रोज रात्री झोपताना 5 हळकुंडे उशीखाली नियमित ठेवा.
अशा नियमित दैनिक, साप्ताहिक, मासिक आणि वार्षिक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर इतर ज्योतिषशास्त्रीय माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish Easy Astrology या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक यांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.